Hello, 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 hello. या ठिकाणी प्रमाणे मी वहिनी साहेबांना विनंती करतो की आपण इकडे यायचं, व्यासपीठावर यायचं, त्यांना व्यासपीठावर घेऊन जातील. वहिनी साहेबांचे आई वडील आहेत, त्यांनी पण इथे यायचंय. चला. ऋणात सतत राहण्यासाठी विजय आण्णा ढगे पसंत करतात. त्याचप्रमाणे वहिनी साहेब सुद्धा सासू सासरे, आई वडील यांच्या ऋणामध्ये राहण्यासाठी हा एक प्रसंग आहे. अण्णांना आपण वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अभिष्ट चिंतन देणारच आहोत. त्यांचे सगळे सगळे सोयरे. तर ह्या ठिकाणी अण्णांचा 50वा वाढदिवस असल्या कारणाने
जो उत्साह आहे तो कायम त्यांच्यामध्ये ओसंडून वाहत असतो. अशा
दीप से दीप जलाते हुए तसं ओम असतो मा सद्गमय, तमसो मा जुन्नर सारख्या खेडेगावातून, जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार गावातून पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन अण्णांनी आपल्या व्यवसाय सुरू केला, प्रिंटिंग व्यवसाय. त्या व्यवसायामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं आणि दिवशी सकाळ सूर्य उगवणारच असतो, त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळात दुसऱ्या दिवशीची पहाट रम्य पहाट उगवलेली आणि अण्णांनी हॉटेल त्यांचा व्यवसाय असाच भरभराटीचा पुढील 2024मध्ये अजून प्रगतीपथावर जावो, ह्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने ह्या ठिकाणी अण्णांना आपण देणार असो. याच्यामध्ये सक्रिय असून सकारात्मक दृष्टीने ह्या सगळ्या संस्थांना ते वेळ देत असतात.
आणि अडीअडचणीच्या वेळेस धावून येतात, म्हणून प्रेमाने त्यांना सर्वजण आपण अण्णा म्हणतो. ह्या कार्यक्रमात अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, त्याचप्रमाणे त्यांच्या परिवारातील नातेवाईक, सगळे सोयरे या ठिकाणी उपस्थित आहे. मी ढगे परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. NI या संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचंही.
पूर्ण त्यांची 50वी वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी मकर त्यांना आहे ना, त्यांचं आहे ना, असं वाटत नाही की चेहऱ्यावर तर त्यांच्याविषयी बोलायचं म्हणलं तर भरपूर आहे, पण आता ज्यावेळेस आहे ना व्यवसायात आले, बँक सोडून ते व्यवसायात आले. व्यवसायात आल्यानंतर आहे ना त्यांना आमच्या बँकेचे गजानन बाबर, त्याच्यानंतर मधुकर बाबर, ह्या दोघांनी देखील आहे ना त्यांना व्यवसाय कसा करायचा याच्याविषयी बरंचसा गायडन्स केलं. आणि आज ह्या माणसाने ज्यावेळेस आम्ही पहिलं सुरुवातीला पाहिलं तर या माणसाने आहे ना शून्यातून विश्व निर्माण केलं. आणि जिथं CNC सारख्या मशीन, CNC सारख्या मशीन ही व्यक्ती आणू शकते. आम्ही पहिल्यापासनं त्यांच्या घरच्या वडील माझ्याबरोबर असल्यामुळे ना मला सगळा अनुभव होता त्यांचा. पण एवढ्या वर्षामध्ये त्यांनी झिरोतून विश्व निर्माण केलं.
बँकेत एक कर्मचारी म्हणून सुरुवात केली. खऱ्या अर्थाने शून्यातून जो सुरुवात करतो आणि आपला विश्वास निर्माण करतो ह्याला खूप कसरत करायला लागते. एका पुस्तकामध्ये मी वाचलेले की आपण गरिबीत जन्माला आलो हा आपला गुन्हा नाही आहे, पण आपण जर गरिबीत मेलो हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आपल्याला संधी मिळाली.
दुष्काळ सेटल झाले, जवळपास हे सिनियर मंडळी त्याच आले असतील. तर शून्यातून त्यांनी जे कसरत करून किंवा बँकेतून नंतर व्यवसायात जाऊन माझ्या लग्नाची, माझ्या ऑफिसची पत्रिका त्यांच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये पहिले आम्ही छापलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी व्यवसायामध्ये, हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी सुरुवात केली. मी स्वतः हॉटेल व्यवसाय चालू केलेला आहे, चालू केला होता, पण मी मध्ये सोडून दिला, कारण हॉटेल व्यवसाय करताना परिवाराला सोडून करायला लागतो. कारण हॉटेल चालू असताना रात्री 1 वाजता शिवाय माणूस घरीच जाऊ शकत नाही आणि परिवाराशी, समाजाशी संबंध जोडून हॉटेल व्यवसाय यांनी तो चालू ठेवला आणि आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहे. त्यांना आता 50वा आहे, याला सुवर्ण महोत्सव म्हणतात, 75ला अमृत महोत्सव ना, अमृत महोत्सव आणि नंतर 100वा वर्ष वाढदिवस इथं साजरा व्हावा. बाबर फॅमिलीतर्फे, धुमाळ फॅमिलीतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देवासारखा असावा. काही माणसं म्हणतात की माणसाने माणसासारखा असावा, परंतु आज ढगे साहेबांविषयी बोलताना आपल्याला नक्कीच असं म्हणावं लागेल की माणसाने ढगेसारखा असावा. ढगे साहेब परिसासारखे आहेत की ज्याला हात लावतील त्याचं सोनं होईल. अशा ढगे साहेबांना आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेला आहे. अण्णा व्यवसाय
अण्णा बघता बघता आज 50 वर्षाचे झाले हे वाटतच नाही, कारण गेली 25 वर्ष आम्ही दोघं एकमेकांना दररोज भेटतो. अण्णा आणि प्रवीण म्हणजे अण्णांचा धाकटा बंधू, या दोघांनी जे काही अपार कष्ट केलेले आहेत, श्रम केलेले आहेत, त्यांच्या प्रत्येक वळणावरती मी साक्षीदार म्हणून उभा आहे. अण्णांनी जो काही लोकसंग्रह केलेला आहे त्याबद्दल खरंच अण्णांचं खूप मोठं कौतुक करावं असं वाटतं, कारण इतके मित्र आणि सगळे जीवलग असं प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असू शकत नाही. तर अण्णांना जे कोणी अण्णांबद्दल सगळ्यांना सुद्धा अपार प्रेम आहे, अण्णांना स्वतःच्या कुटुंबियाबद्दल अपार माया आहे.
BNIच्या एक व्यावसायिक प्लॅटफॉर्ममुळे अण्णांचा आमचा संबंध आला. सुदैवानं मी पण जुन्नर तालुक्यातला, अण्णा पण जुन्नर तालुक्यातले, मोठा परिवार वाढला, मोठं नेटवर्क तयार झालं. एकच गुण फक्त अण्णांच्या मध्ये मी ऑब्झर्व करतोय की माणसाने सहनशील किती असावं. तर सहनशील जेवढा माणूस होईल तेवढा तो मॅच्युअर्ड होत जातो आणि तेवढा तो ग्रो होत जातो, मग त्याला अश्रूंचाही विसर पडतो. हे माझं एक 10 वर्षांचं रिडिंग आहे त्यांच्या बाबतीत, चूक बरोबर मला माहीत नाही, पण असंच जेव्हा सहनशक्ती करत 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 माणूस पुढं जातो तो सुख आणि दुःखाच्याही पुढं जातो त्याची मनाची अवस्था. एवढे दोनच शब्द मी बोलतो. आणि BNI परिवार जुन्नर तालुका खेड आंबेगाव मंचर यांच्यातर्फे मी अण्णांना शतायुषी व्हावं अशी एक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व अण्णांचे मित्रवर्य, त्याचप्रमाणे सुंदर अशा मातेच्या अंधाऱ्या उदरातून या प्रकाशमय पृथ्वीतलावर जन्म घेऊन खऱ्या अर्थाने सखारामदादा आणि अंजली मातेच्या पोटी जन्म घेऊन उदर सारंगीच्या पोटी या उद्योगनगरीमध्ये येऊन खऱ्या अर्थाने अण्णा आज आपलं अर्धशतक या ठिकाणी पूर्ण करतायत. अतिशय आनंदाची बाब आहे, कारण या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की अण्णांनी, परंतु अण्णांनी शून्यातून विश्व निर्माण करत असताना खऱ्या अर्थाने जो आनंद होत आहे तो आज त्यांच्या माता पित्यांना या ठिकाणी आनंद होत आहे. कारण अण्णांनी केवळ पैसा गोळा केला नाही, तर आपण बसली ही जी सर्व संपत्ती आहे ही अण्णांची खऱ्या अर्थाने संपत्ती आहे. आणि म्हणून या 50व्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं एक सांगू इच्छितो की अण्णांसारखा मृदू स्वभावी व्यक्ती खरोखर दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये जाणीव करणारा माणूस आज आपल्या आयुष्याची 50 वर्ष असताना निश्चितच या पुढील राहिलेल्या मिळणाऱ्या भरपूर आयुष्यामध्ये चांगलंच काम करतील याची मला 100% खात्री आहे. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयांचा हरिक वाटे देवा, अशा या उक्तीप्रमाणे मातापित्यांनी असं हे कोळी कन्यापुत्र आपल्या जन्माला घातलं की त्याने आज जुन्नर तालुक्यामधून जन्म घेऊन उद्योगनगरीमध्ये आपल्या डंका या ठिकाणी वाजवलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं अण्णांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. अण्णा, आपण शतायुष्य व्हा या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप मोलाचं सहकार्य केलं आणि ते विशाल जुन्नर पतसंस्थे संचालक म्हणून आले. त्याचप्रमाणे रोटरी क्लबचे ते सचिव आहेत आणि जुन्नर तालुका मित्र मंडळाचा संपूर्ण आर्थिक बजेट त्यांच्या हातामध्ये आहे. असे आपल्या चाळकवाडीचे सुपुत्र दीपकरावजी सोनवणे यांना शब्दाची मर्यादा देऊन या ठिकाणी मी अण्णांविषयी मनोगत व्यक्त करण्यासाठी पाचारण करतो.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पुनीत असलेल्या शिवनेरीच्या परिसरातून या उद्योगनगरीमध्ये आपल्या कार्याचा, आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे आमचे सर्वांचे मित्र आणि या उद्योगनगरीमध्ये आपल्या वडिलांच्या कार्याचं, त्या ठिकाणी असणाऱ्या कष्टाचं, काबाड कष्टाचं चीज करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या कष्टाला आपल्या भावाची बंधूची साथ एखाद्या राम लक्ष्मणाप्रमाणे मिळावी आणि विजय अण्णा त्यांच्या सौभाग्यवती असेल, त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण सहपरिवार असेल. या ठिकाणी अण्णांचे सासू सासरे माता काळामध्ये ज्यावेळेला आम्हाला अण्णांचं त्या ठिकाणी एक कौतुकाची अशी त्या ठिकाणी त्यांची आमच्या वतीने अक्कलकोट या ठिकाणी जाऊन स्वामी समर्थांच्या चरणी आपल्या एक त्या ठिकाणी साकडं घातलं आणि एका मित्रासाठी दुसरा मित्र काय करू शकतो त्याचं एक जिवंत उदाहरण अण्णांच्या रूपाने आम्हाला त्या ठिकाणी जाणवलं आणि त्याचा खऱ्या अर्थानं अण्णांनी स्वतःच्या नावाप्रमाणे विजय प्राप्त करून देण्याचं मोलाचं काम केलं. खरं तर मी अण्णांच्या त्या या स्वतः बंधुतुल्य असणाऱ्या मित्राचं या आपल्या स्वतःच्या संवेदनेतून की जे काही त्यांनी कार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा सदैव ऋणी राहील. खरं तर अण्णांच्या बद्दल सांगायचं झालं तर अतिशय मितभाषी, नेहमी हसतमुख असणारा आणि आपल्या सर्वांच्याच मदतीला कार्यतत्पर असणारे अण्णा, त्यांच्या घरामध्ये देखील प्रवीण सरांचा देखील त्या ठिकाणी नेहमीच एक वेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी गेल्यानंतर अगत्याचं आणि नेहमीच आपल्याला पाहुणचाराचं ते जे काही त्यांच्याकडे असणारे संस्कार आहेत, मी म्हणेन की त्यांना त्यांच्या आई वडिलांकडून मिळालेलं ते खऱ्या अर्थानं देणगी आहे. आज अण्णा 50 वर्षामध्ये जेव्हा पदार्पण करतात, सकाळीच वहिनींचा फोन आला आणि आज विजय अण्णांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तर आम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अण्णा तुमच्यावर आपल्या कुटुंबाचं देखील जे काही जबाबदारीतून त्या स्व अंगावर घेऊन खांद्यावर घेऊन जे काही आपली स्वतःची जबाबदारी पेलतायत त्याचं कौतुक करावं असं वाटतं. आणि या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्याच वतीनं जास्त वेळ न घेता आमच्या जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सर्व अध्यक्ष साहेब प्रभाकरजी ढोमसे साहेब, उपाध्यक्ष आमचे ॲडव्होकेट काशीद साहेब, सचिव आता जे निवेदन करतायत आमचे नलावडे दादा अण्णासाहेब मटाले, उपस्थित असणारे आमच्या मंडळाचे समन्वयक संपर्क प्रमुख आदरणीय पानसरे दादा, त्याचबरोबर नवीन शिवछत्रपती ग्रुपचे आणि आपल्या मंडळाचे संघटक आदरणीय नितीनजी सुनीलजी पाटे साहेब आणि मंडळाचा ज्यांनी पहिल्यापासून या ठिकाणी कार्यभार स्वीकारला आणि आपल्या खांद्यावर घेऊन एक जुन्नर तालुका मित्र मंडळाचं नाव या उद्योगनगरीमध्ये उभं केलं ते आमचे रोहित दादा, सर्वच जण या ठिकाणी नाव घेण्यासारखे आहेत. इंद्रजित जे आहेत अण्णांचे मामा आदरणीय गोविंद दादा बागवे, ॲडव्होकेट सर्व गोसावी साहेब, सर्वांचाच नामोल्लेख करणं उचित आहे. मित्र परिवाराच्या वतीनं उपस्थित आमच्या पुष्पावती मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अण्णा त्या ठिकाणी धनंजय अण्णा.
असतील, आमचे आंबडेकर दादा असतील आणि उपस्थित सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी अण्णांना शतावर्ष हो अशी काव्यपंक्ती विंदा करंदीकर साहेबांची आहे. असे जगावे जीवनामध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखून आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, आणि नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही भरधावून सांगावे आता येवे अंतर, आणि नजरेमध्ये नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशा पद्धतीच्या.
आहे. त्यांनाही असं वाटलं की अण्णांना व्यावसायिक शुभेच्छा द्याव्यात. त्यांना विनंती करतो की या ठिकाणी येऊन जास्त बोलला का माईक साथ देणार नाही. हा.
शरणागत झालो मी अंकित, करी माझे हित पांडुरंगा. आजच्या दिवसाची उत्सवमूर्ती आपले विजय अण्णा ढगे. खरं तर आजचा सर्वात सुवर्णक्षण असा आहे की ज्या अण्णांचा आज 50वा वाढदिवस आहे, त्यांच्या बाजूला एका बाजूला आई वडील आहे आणि दुसऱ्या बाजूला सासू सासरे आहेत. इतका सुंदर क्षण असू शकत नाही. काय हा आयुष्याचा सर्वात सुंदर क्षण आहे. मागे एकदा अण्णांची माझी भेट झाली होती. अण्णांना आमची चर्चा करत असताना मी जाता जाता फक्त दोनच वाक्य बोलणार आहे. अण्णांना म्हटलं, काय अण्णा आता कसं काय झालं? अण्णा म्हणले, आतापर्यंतच्या आयुष्यात मी जी काही स्वप्न पाहिली होती ती मी पूर्ण केलेली आहे आणि मी समाधानी आहे. हे वाक्य त्यांच्या तोंडून ऐकलं, माणूस किती धावत असतो पण ते समाधानी आहेत ह्या वाक्याने आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा आपण समाधानी वृत्तीने जगलं पाहिजे हे त्यांच्याकडनं शिकायला मिळतं. आज रामाच्या भूमिकेत असलेले अण्णा आणि त्यांच्या लक्ष्मणाच्या भूमिकेत असलेले प्रवीणजी ह्या दोघांच्या जोडीने जी काही यश गाठलेलं आहे त्यांच्या पाठीमागे त्यांच्या सासू सासऱ्यांचे आणि आई वडिलांचे जे काही आशीर्वाद आहेत तर सदैव असेच राहू. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, पाहुणे, जुन्नर सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा आणि मी सोबत आहोत. गजानन लोकसेवा सहकारी बँक, त्याच्यानंतर प्रगती प्रिंटर आणि त्याचबरोबर आता क्षत्रिय हॉटेल. मागच्या 21 वर्षापासून त्यांचं मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं, सहकार्य लागलं. एका मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी मला सांभाळलं, मार्गदर्शन केलं. आज त्यांचा 50वा वाढदिवस आहे. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. आणि आज दत्त जयंतीचा योग आहे. गुरुदत्त चरणी प्रार्थना करतो की त्यांना येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं आभार मानतो. त्यांच्या कुटुंबातील एक घटक या नात्याने आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
बहीण प्रणाली धुमाळ आणि अशा कार्यक्रमाला बहिणीच्या तर खरोखर शुभेच्छा मिळायलाच पाहिजेत, बरोबर ना? तर मी ताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे.
मला बोलायला येत नाही पण मी खूप इमोशनल आहे. अण्णा हे आमच्या पूर्ण ढगे परिवाराचं खूप स्ट्रॉंग आणि व्यक्तिमत्व आहे. जसं नारळ कसं बाहेरून एकदम कडक आणि आतून कसं त्याच्यामध्ये मधुर आणि स्वच्छ शुद्ध पाणी, तसं तसं अण्णांचा स्वभाव आहे. ते अजूनही ते आमच्यावर कधी चिडतात, ओरडतात, बोलतात, पण त्याच्यामागे काहीतरी इंटेन्शन असतं त्यांचं आणि ते चांगलं इंटेन्शन असतं. थोड्या क्षणामध्ये ते सगळं विसरून जाऊन परत म्हणजे सगळं विसरून जाऊन परत.